काही लोकांना रिअलाईज करून देणे गरजेचे असते की मस्करी करण्यामध्ये आणि एखाद्याचं मन दुखावण्यामध्ये खूप फरक असतो. अनुभवलं मी, आजकाल लोक क्षणभराच्या रागापायी आयुष्यभर प्रेम करणारी माणसं गमावून बसतात. आयुष्यात काहीही झालं तरी कधीच आपल्या आईच्या प्रेमाची तुलना कोणाशी करू नका, कारण या जगात कोणत्याही व्यक्तीचं प्रेम बदलू शकतं, पण आईचं प्रेम कोणत्याही परिस्थितीत बदलत नाही. तुम्हाला सोडून जाणारी व्यक्ती जर पुन्हा मागे फिरून बघत असेल तर समजून घ्या की नातं अजून संपलं नाही. खरं प्रेम असेल तर असंच होतं, थोडं जरी भांडण झालं तरी करण्याचे धाडस होत नाही, नंबर डिलीट करता येत नाही, आठवण आल्याशिवाय राहत नाही, DP आणि स्टेटस पाहिल्याशिवाय करमत नाही. बोलताना माणसाने खूप विचार करून बोलावे, कारण बोलताना आपण खूप काही बोलून जातो, पण समोरच्याला मन आहे हे मात्र विसरून जातो. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागतंय, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. समोरचा बोलत नसतानाही त्याच्याशी बोलणं आयुष्यातलं सर्वात अवघड चॅटिंग असतं. जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याशी न बोलता राहू लागते तेव्हा समजून जायचं आता त्यांची आवड बदलली आहे. आपण कधी कधी त्या लोकांचा विचार करत बसतो ज्या लोकांना आपल्या असण्याचा किंवा नसण्याचा काहीही फरक पडत नसतो. कोणाच्या आयुष्यात आपण किती महत्त्वाचे आहोत हे समोरून येणाऱ्या रिप्लायवरूनच कळतं. जेव्हा कुणाच्या आयुष्यातून आपले महत्त्व कमी होते तेव्हा आपोआपच रिप्लाय स्लो होतात, बोलणं कमी होऊ लागतं आणि बिझी असल्याची कारण दिली जातात. आवडते नाते सांभाळून ठेवा, जर हरवले तर गुगल पण नाही शोधू शकणार. आयुष्यात खुश राहायचं असेल तर लोकांशी इमोशनली अटॅच होणं सोडून द्या. वेळ मिळाल्यानंतर नाही तर वेळ काढून मनापासून बोलणारी व्यक्ती पाहिजे. आपल्यासाठी बिझी असणारे दुसऱ्यांसाठी अवेलेबल असतात. आजकालची नाती अगदी मोबाईल हॉटस्पॉटसारखी झालीत, जवळ असलं की कनेक्ट, लांब गेलं की डिस्कनेक्ट.
निवांतपणे असणे आणि मोकळा वेळ असणे यात किती अंतर आहे हे त्यालाच कळतं ज्याला सगळं निवांत असून मोकळा वेळ मिळत नाही आणि मोकळा वेळ असून सुद्धा त्याला निवांतपणा मिळत नाही. आपली माणसं आपल्याशी प्रामाणिक आहे याच भ्रमात माणसाचं संपूर्ण आयुष्य निघून जातं. चेहरे अनेकदा खोटं बोलतात, नात्यातील खरेपणा तर वेळ आल्यावर समजते. लोकांच्या जीवनात गरज म्हणून तर वस्तू पण वापरायचं असतात, अस्तित्व बनून राहा.